राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांच्या विम्यावरती डल्ला, विमा कंपनीची होणार चौकशी. पीक विमा कंपनी तसेच कृषी अधिकाऱ्यांवरती चौकशीची टांगती तलवार. शासनाच्या पीक विमा पोर्टलवर अकोट तालुक्यातील बोगस लाभार्थ्यांनी बीड, जालना, परभणी, नांदेड, बुलढाणा आदी जिल्ह्यांमधून एकाच बँक खात्याचा आणि मोबाईल क्रमांकाचा वापर करत शेत सर्वे क्रमांकावरती नोंदणी केली. यामध्ये 1298 बोगस नावे समोर आलेली असून त्यांची विमा कंपनी आणि कृषी विभागानेही अधिकृतपणे बोगस लाभार्थी म्हणून कबुली दिली आहे. विदर्भात 24 तासामध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला. हवामान विभागाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला असून पश्चिम विदर्भामध्ये बरसल्या सरी. येत्या 24 ते 48 तासामध्ये चंद्रपूर, गडचिरोलीसह विदर्भामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. विभागाने याबाबत ऑरेंज अलर्ट सुद्धा जारी केलेला आहे. पूर्व विदर्भामध्ये 2 दिवस शांत राहिलेले ढग मुसळधार बरसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा अपडेट करू. खानापूर परिसरातील शेतकऱ्यांना सन्मान निधीच्या हप्त्याची प्रतीक्षा, कारण यंदा जुलै महिना सुरू होऊन सुद्धा निधी मिळालेला नाही. त्यामुळे मोठ्या अपेक्षेने वाट पाहत असलेल्या शेतकरी वर्गामधून नाराजीचे सूर दिसून येत आहे. शेतकऱ्यांना वेळेवरती अनुदान उपलब्ध होण्याकरता राज्य व केंद्र शासनाने तातडीने पावले उचलावीत अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. 3 महिन्यांच्या रेशनचा कट्टा उचलला, घरामध्ये आनंद ओसंडला. महिनाभरामध्ये अकोला जिल्ह्यातील 3.15 लाख कुटुंबांनी केली मोफत धान्याची उचल. 3 दिवस पावसाची शक्यता. बुलढाणा जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हवामान विभागाचा अंदाज, मशागतीची कामे रखडणार. वाढीव अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये असलेले शिक्षक आक्रमक झालेले असून 8 व 9 जुलै रोजी राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन करणार आहेत. कारण राज्य सरकारने आपल्याच निर्णयाची अंमलबजावणी न केल्यामुळे शाळा बंद आंदोलनाची वेळ आलेली आहे. सरकारने यावरती तातडीने तोडगा न काढल्यास पुढे आणखी तीव्र आंदोलन छेडले जाईल अशा प्रकारे शिक्षक वर्गांनी म्हटलेले आहे. मक्का पीक पडले निळसर, रुईखेड येथील शेतकरी चिंतेमध्ये, कृषी विभागाचे दुर्लक्ष, मार्गदर्शनाचा अभाव. मंगरुळपीर बाजार समितीमध्ये उभारणार नवीन शेतकरी भवन, 1.85 कोटीच्या अंदाजपत्रकास सहकार विभागाची मंजुरी देण्यात आली. शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. पाऊस नसल्याने मोढ्यामध्ये शेतमालाची आवक घटली. शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा, गरज असेल तरच शेतमालाची होते विक्री. त्या मालाला काय दर मिळाला सविस्तरपणे आपण समजून घेऊया. हरभऱ्याची आवक कमी होत असून भाव देखील 5400 रुपये ते 5675 रुपयांपर्यंत मिळाला. तसेच तिळाला 12,000 रुपयांचा भाव मिळालेला असून सोयाबीनला 4251 रुपयांचा भाव मिळालेला आहे, तर तुरीला 6600 रुपयाच्या आतच भाव मिळालेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 20% पाऊस, यंदा सरासरी गाठणार का? महिनाभरामध्ये सरासरी 162 मिलीमीटर पावसाची नोंद झाली.
आषाढी एकादशीने आणला जिल्हाभरामध्ये पाऊस. खरीप हंगामातील सर्वच पिकांना मिळाले जीवनदान. दमदार पावसामुळे पिके डोलू लागली. योजना बंद, शेतकरी विमा भरण्यापासून पडतायत दूर. 31 जुलैपर्यंत मुदत. CSC केंद्रावरती एकरी रक्कम सांगता शेतकऱ्यांची विम्याकडे होते पाठ. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना लागू करण्याची केली जाते मागणी. वडीगोद्री परिसरामध्ये बोगस बियाणे शेतकऱ्यांच्या मुळावरती. दुबार पेरणीचे संकट. कृषी विभागाकडून सोयाबीन न उगवल्याने शेतामध्ये पंचनामे सुरू. नांदेड जिल्ह्यामध्ये 5 व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना घातला तब्बल 2 कोटी रुपयांचा गंडा. 2022 पासून 2664 क्विंटल मालाची खरेदी केली आणि अनेक शेतकऱ्यांची फसवणूक केली. अप्पर वर्धा धरणामध्ये सध्या 42.68% जलसाठा. मे महिन्यामध्ये जलाशय पातळी वाढली, पाऊस कमी, जुलैमध्ये घट झाली. खताचे सर्रास लिंकिंग होत असल्यामुळे कृषीकडे एकाची सुद्धा नाही तक्रार. संघटनेद्वारे यापूर्वी सर्व माहिती कृषी विभागाला निवेदनाद्वारे देण्यात आलेली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची कल्पना सुद्धा आहे. किंबहुना तिथूनच हे सर्व मॅनेज होत असल्याने कंपन्यांवरती कारवाई होत नाही, असे जिल्हाध्यक्ष कृषी सहायता विक्रेता संघ मिलिंद इंगोले यांनी म्हटले आहे. शासनाने फिरवली भाकरी. घोषणेप्रमाणे 2 हेक्टरपर्यंत बोनस मिळणार तरी कधी? दगाबाजी खपवून घेतली जाणार नाही. लोकप्रतिनिधींनो अधिवेशनामध्ये आवाज उठवा. शासनाने राज्यामधील निवडणुका जिंकण्यासाठी निवडणुकाच्या तोंडावरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 20,000 रुपयांचा बोनससुद्धा जाहीर केला. परंतु निवडणुका आटोपताच राज्य शासनाने भाकरी फिरवलेली दिसून येत आहे. कारण आता लाडक्या बहिणींवरती जाचक बंधने सुद्धा लादली जात आहेत. तसेच घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांना बोनस न देता ज्यांनी शासकीय हमीभाव धान खरेदी केंद्रावरती धानाची विक्री केलेली आहे त्यांनाच त्यांच्या खात्यावरती बोनसची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. शब्दपाळा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या. नरखेडच्या तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेले असून ठाकरे गटाचा आंदोलनाचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. खुशखबर, आता दिवसा वीज वापरा आणि बिलामध्ये सवलत मिळवा. काय आहे महावितरणाची योजना? 1 जुलैपासून झाली अंमलबजावणी सुरू. सरकारच्या या योजनेअंतर्गत 80 पैसे प्रति युनिट सवलत वीज ग्राहकाला मिळणार आहे. सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत वापरलेल्या विजेसाठी ही सवलत राहणार आहे. विक्रेत्यांसोबतच ग्राहकांवरती कोणामुळे वाढते दडपण? चिंता वाढली. खरेदी केली तर कर्ज वाढते, नाहीतर नुकसान होते. शेतकरीच नव्हे तर दुकानदार सुद्धा म्हणतात, कुठे आहे युरिया? आमचा लढा शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा, बच्चू कडू म्हणाले. पापड ते चिलगव्हाण सातबारा कोरा यात्रा. मिरचीवरील कोकडा रोगाने उत्पादन खर्चही पडेना पदरामध्ये. फुलकिडे पानातील रस शोषतात, दराच्या घसरणीचाही बसतोय फटका. आंबा बागायतदारांच्या समस्यांवरती तोडगा काढण्यासाठी प्रयत्नशील मंत्री नितेश राणे देवगड येथे बागायतदारांच्या बैठकीमध्ये नुकसान भरपाईबाबत चर्चा केली. दुधाचे उत्पादन लाख लिटरने वाढले. मिरज जिल्ह्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये चारा उपलब्ध झाल्याचा परिणाम. शेतकऱ्यांचे उत्पादन वाढले, उत्पन्न घटले.
सांगली जिल्ह्यामध्ये खरीपासाठी 88,154 शेतकऱ्यांना 801 कोटी रुपयांचे कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. सौर कृषी पंप बंद पडला, ॲप्लिकेशनवरती नोंदवा तक्रार. सांगली जिल्ह्यामध्ये बसवले 1140 सौर ऊर्जा कृषी पंप. काटगाव परिसरामध्ये रानडुक्कर गव्यांनी तुडवले भातरोप्यांचे तरवे, वन विभागाकडून बंदोबस्ताची केली जाते मागणी. पाटण तालुक्यातील करपेवाडी येथील प्रकार, शेतकऱ्यांना बसला आर्थिक फटका. युरिया वितरणामध्ये वाढ करण्यात आलेली असून 71% साठा वितरित करण्यात आला. बोदवड जामनेर तालुक्याची आघाडी, पुरेसा साठा उपलब्ध. एरंडोल तालुक्यामध्ये मजुरीचे दर वाढले, मशागतीला आला वेग. अमळनेरामध्ये ढगाळ वातावरणामुळे मका पिकांवरती रोगाचा प्रादुर्भाव झालेला असून खरीप हंगामामध्ये 50% जास्त क्षेत्र मका पिकाखाली आहे. गरजेनुसार फवारणी करण्याचा देण्यात आला सल्ला. यंदा पीक विमा नाही सवलतीचा, शेतकऱ्यांसाठी महागला हिस्सा. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना यंदाच्या हंगामामध्ये गुंडाळली, शेतकरी हिस्सामध्ये झाली वाढ. 750 हेक्टर शेती नुकसानीचे 1.75 कोटी रुपयांचे अनुदान रखडले. रब्बी उन्हाळी हंगामासह फळपिकांना बसला होता फटका, पशुधन नुकसानीचे अनुदान मिळाले. पीक विम्याच्या पीक कापणी प्रयोगातून उंबरठा उत्पन्नाची अट काढा, अन्यथा एकही शेतकऱ्यास विमा भरपाई मिळणार नाही, आमदार पाटील यांनी व्यक्त केला धोका. आष्टी परिसरामध्ये जून महिना कोरडा गेला, शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे, शेतकऱ्यांपुढे मोठे संकट, बाजारपेठ सुद्धा मंदावली. हा ऑनलाईन ID 3 महिन्यांपासून बंद असल्यामुळे शेतकऱ्यांसह विद्यार्थ्यांच्या अडचणी निर्माण झालेल्या आहे. प्रशासनाने दुर्लक्ष होत असल्याचा केला जातोय आरोप. जालना जिल्ह्यातील खरीपाचे पीक पावसाच्या प्रतीक्षेमध्ये, मोठा पाऊस नसल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये वाढ झालेली असून पिके सापडले धोक्यामध्ये. चाकूर परिसरामध्ये पावसामुळे कोवळ्या पिकांना संजीवनी, वन्य प्राण्यांमुळे पिकांचे मात्र झाले मोठे नुकसान. फुलंब्री तालुक्यामध्ये कापसाचा पेरा 40% घटला, यंदा मका पिकाला शेतकऱ्यांची मिळते पसंती. ढेबेवाडी परिसरामध्ये यंदा वरुणराजाच बनला वैरी, खरीप हंगामासह बळीराजा धोक्यामध्ये. सततच्या पावसाने मशागत ठप्प झालेली असून केवळ 20% पेरण्या पूर्ण झालेल्या आहे. भात लागवडीची कामेही खोळंबलेली असून संपूर्ण खरीप हंगाम धोक्यामध्ये आहे. पानशेताला पावसाचा जोर वाढला, खडकवासला धरण साखळीमध्ये 0.75 TMC भर, पाणीसाठा 63.92%वरती. स्वस्त धान्य दुकानदाराचे कमिशन थकले, वाळवा तालुक्यातील चित्र, शासनाकडून अनुदान मिळत नसल्याचा बसतोय फटका, दुकानदार हवालदिल. खोबरे तसेच खोबरेल तेल नारळाचे दर पुन्हा भडकले, खाद्यतेलाच्या दरामध्ये किरकोळ वाढ झालेली असून मूग तूरडाळीचे दर उतरले. पुणे जिल्ह्यातील 10 लाखांपैकी 6 लाख शेतकऱ्यांना मिळणार ॲग्रीस्टेक क्रमांक.
शक्तीपीठ 718 हेक्टर भूमी होणार नापीक. तासगाव जिल्ह्यामध्ये 19 गावांमधून जाणार महामार्ग. भूसंपादनासाठी मोजणी सुरू झालेली असून 7611 शेतकरी होणार भूमिहीन किंवा अल्पभूधारक. कोयनेमधील वाढत्या जलसाठ्यामुळे महापुराचा धोका. विमोचक दरवाजातून तातडीने विसर्गाची गरज. संततधारेमुळे पाण्याची मोठी आवक. महाराष्ट्रातील तब्बल 1.5 कोटी शिधापत्रिकाधारकांची eKYC अपूर्ण असून मुदतीनंतर केवळ 75.76%च काम पूर्ण झालेले आहे. धान्य बंद होण्याची दाट शक्यता वर्तवली जात असून राज्य सरकार घेणार यामागील कारणांचा शोध. सांगलीमधील कृष्णेची पातळी 18.5 फुटांवरती. दिवसभरामध्ये 5.6 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून वारणेमधून 4500 क्युसेक विसर्ग. कोकणामध्ये जून जुलै पाऊस फुल. कोकणामध्ये जून ते आज अखेर 1973 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून धरणे तुडुंब भरले. निवडणुकीत सुद्धा एकत्र या, उद्धव राज यांना कार्यकर्त्यांचा आग्रह. ठाकरे गटाची मनसेला जागा देण्याची तयारी. राज ठाकरे करणार कार्यकर्त्यांशी चर्चा. बळीराजाला सुखी समाधानी करण्यासाठी आशीर्वाद द्यावा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विठ्ठलचरणी साकडे. शिक्षकांच्या वैद्यकीय खर्चांच्या 50% रकमेच्या भरपाईस मंजुरी देण्यात आलेली असून कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा. शिक्षण उपसंचालकाकडे मांडली व्यथा. कर्मचाऱ्यांना पदोन्नतीसाठी नवी अट, डिजिटल कोर्स उत्तीर्ण होणे आवश्यक. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी पंतप्रधानांचे निर्देश. वार्षिक कामगिरीवरती होणार परिणाम. छत्रपती संभाजीनगरचा राजन काबरा CAमध्ये टॉपर. CA फायनलचा निकाल जाहीर करण्यात आलेला असून मुंबईचा मानव शहा देशामध्ये तिसरा. ठाकरेंच्या एकतेमुळे महाविकास आघाडीची एकता धोक्यामध्ये येऊ शकते, काँग्रेसचा बदलता सूर. चियाच्या दराने ओलांडला 16,000 रुपयांचा टप्पा. हंगामअखेर व्यापाऱ्यांचा खरेदीवरती भर. महाराष्ट्र धर्म थांबलाच नाही, साखळी कधी तुटली नाही, मुख्यमंत्री फडणवीस यांच्या महाराष्ट्र धर्म विशेष पॉडकास्टचा प्रारंभ. यावर्षी बँकांमध्ये नोकऱ्यांचा पाऊस पडणार. 50,000 जणांना सरकारी बँकांमध्ये अधिकारी आणि क्लर्क होण्याची मोठी संधी मिळणार आहे. तब्बल 21,000 पदे अधिकारी पदासाठीची. बँकाच्या उपकंपन्यांचा होणार विस्तार. बँक वाढतायत कर्मचारी संख्या. देवभूमीमध्ये पावसाचा कोप, ढगफुटीने घातले थैमान, अनेक गावांचा संपर्क तुटला. पावसामुळे दुर्घटनांमध्ये आतापर्यंत 75 मृत्यू. श्रीमंत व गरीब यांच्यामधील आर्थिक दरी घटली. भारत ठरला चौथा सर्वात जास्त समानतेचा देश. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.